seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो विशाखापट्टणम जवळ बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्याचं भारतीय हवामान खात्याने जाहीर केलं आहे. याचाच अर्थ असा होतो की आपण 15 ऑगस्ट नंतर विशाखापट्टणम जवळ जर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार झाला तर महाराष्ट्रात पाऊस पुढे पडेल हा अंदाज दिला होता आणि त्या पद्धतीने आता वातावरण बदलू लागलं आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. भाग बदलत सुरुवातीला पाऊस पडणार आहे, त्यामुळे सर्वत्र लगेच पाऊस सुरू होणार नाही, परंतु सर्वदूर पाऊस होणार आहे यावर विश्वास ठेवा. दुसरी एक महत्त्वाची सूचना, उद्या 15 ऑगस्ट आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि उद्या आपला सर्वात महत्त्वाचा एक अंदाज म्हणजे आपण परतीच्या पावसासंदर्भातला अंदाज देत असतो आणि तो व्हिडिओ उद्या दुपारनंतर प्रसिद्ध होईल. तो एकाच वेळेस आपण संध्याकाळी शेती माझी प्रयोगशाळावर तर दुपारी ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण अवश्य बघा. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलतंय, मात्र लगेच मोठे पाऊस सुरू होतील असं नाही. आज वातावरणात थोडा बदल असा आहे की लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागामध्ये म्हणजे विदर्भाच्या आजूबाजूने आपण पावसास अनुकूल स्थिती बघतो आहोत. तसं कोकणातही हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी होत आहेत, परंतु तशी मेघगर्जना नाही आहे. आज स्कायमेटच्या अंदाजामध्ये काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे तो अंदाज आपल्या या व्हिडिओमध्ये समाविष्ट नाही आहे. आपण GFS मॉडेलपासून जर सुरुवात केली तर 14 तारखेला म्हणजे आज जे वातावरण होतं त्या वातावरणाच्या तुलनेत उद्या 15 ऑगस्टला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकणात पावसाचा जोर कायम आहे. 17 तारखेला देखील विदर्भ, कोकण पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. 18 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा प्रभाव अधिक असणार आहे. 19 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, संपूर्ण कोकणात अतिवृष्टीचा प्रभाव आहे. कोकणामध्ये अतिवृष्टी 20 तारखेला होण्याची शक्यता आहे आणि विदर्भातही मोठे पाऊस सुरू होऊ शकतात. 21 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण मोठे पाऊस होऊ शकतात.
आपण बघतो उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात अधिक पावसाचा प्रभाव 22 तारखेला दाखवण्यात आला आहे. तोच प्रभाव 23 तारखेला दाखवण्यात आला आहे. 24 तारखेला मात्र हे वातावरण अरबी समुद्रात जाण्याचा अंदाज JFSने व्यक्त केला आहे. आपण ह्या व्हर्जननुसार बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाची काय परिस्थिती असू शकते. तर साधारणपणे या ठिकाणी आपण बघतो 15 तारखेला उद्या तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आणि ही पावसाळी स्थिती पुढे पुढे वाढत जाणं अपेक्षित आहे. आणि मुख्य म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जे काही अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि मी यापूर्वी सांगितलेलं आहे, विशाखापट्टणमच्या दरम्यान जेव्हा असा एखादा कमी दाब तयार होतो तेव्हा त्याचा रूट हा महाराष्ट्रावर असतो आणि त्यामुळे मग कोकण, महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं. साधारणपणे हा आपण एक 19-20 तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अतिवृष्टी आपण यापूर्वी होईल असा अंदाज व्यक्त केला होता, परंतु आत्ता मात्र केवळ कोकणामध्ये पावसाचा प्रभाव अधिक राहील, उर्वरित महाराष्ट्रात मुबलक पाऊस होईल असाच अंदाज आहे. परंतु आता ही सुरुवात आहे, अजून अख्खा 1.5 महिना मान्सूनचा बाकी आहे. शिवाय ऑक्टोबरच्याही पहिले 8-10 दिवस पावसाचे असतात, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची गरज पूर्ण भागून जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. ECMWF मॉडेलने आज देखील पावसाचा अंदाज दिलेला होता, परंतु तेवढं वातावरण महाराष्ट्रात तयार झालेलं नाहीये. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज दिलेला आहे, परंतु मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की जेव्हा उघडपीनंतर पाऊस सुरू होतो तेव्हा एका दुसरा दिवस तो अधिक घेण्याची शक्यता असते. 16 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. 17 तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणं अपेक्षित आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार. त्यामुळे थोडं पुणे पूर्व, सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर या पट्ट्यामध्ये या कमी दाबाचा प्रभाव असण्याची अधिक शक्यता आहे. कोकणातही अरबी समुद्रातून वादळी खेचले गेल्यामुळे अधिक पाऊस होईल. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पूर्व पश्चिम भाग आणि उत्तर महाराष्ट्रात, उत्तर कोकणात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. 18 तारखेला मुख्य वातावरण थोडं अरबी समुद्रात सरकेल, परंतु कोकणात पाऊस देऊन जाईल. महाराष्ट्रात तरी देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. 19 तारखेलाही कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात पाऊस 19ला आहे. 20ला फिरून फिरून कोकणावर वातावरण असल्यामुळे कोकणात 18, 19, 20 मोठं पावसाळी क्षेत्र राहील. अधूनमधून विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. या मॉडेलने 21ला केवळ उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता 21 तारखेला व्यक्त केली आहे. 22 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाची शक्यता आहे. 23लाही विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होईल असं वाटत नाही. 24ला देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा प्रभाव असणार आहे. 25ला तसं वातावरण कमी होतंय. 26ला पुन्हा पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपात वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. 27ला विदर्भात जोर असेल. हे सगळं असलं तरी एक कमी दाब मध्य प्रदेशवरून गुजरात राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा त्या विभागात जास्त प्रभाव राहील. पुन्हा एकदा कमी दाब हे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असेच प्रवास करण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात पावसाळ्याचं वातावरण तयार होईल का ते 21 तारखेनंतरच्या वातावरणावर सर्व अवलंबून असणार आहे. आणि जर आपल्याला आता 15 तारखेपासून 20-21 तारखेपर्यंत पाऊस झाला नाही किंवा कमी झाला तर मात्र महाराष्ट्रातील परिस्थिती बिकट असू शकते. मात्र आपल्याला पूर्ण खात्री आहे की या आठवड्यात महाराष्ट्राच्या गरजेपुरता किंवा गरज भागवणारा पाऊस होऊन जाणार आहे. आपण बघतो कमी दाब हा 21 तारखेपर्यंत प्रभावी आहे आणि प्रत्येक दिवशी हे वातावरण थोडं थोडं कमजोर दाखवलं जात आहे. आपल्याला आता केवळ कोकणामध्ये पावसात जोर राहील असं दिसतंय आणि लातूर, नांदेड, बीड, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, जळगाव, मालेगाव या पट्ट्यात पावसाचा अधिक शक्यता आहे. आणि पूर्ण 28 तारखेपर्यंत आपण जेव्हा हा अंदाज 15 दिवसाचा एकत्र बघतो तेव्हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या भागात समाधानकारक मुबलक पाऊस होऊन जाईल असा एक सरासरी अंदाज येतोय. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर पूर्व किंवा बीड, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव या भागात पावसाची शक्यता रात्री दाखवली जाते. तर थोडा या संदर्भात माहिती शेतकऱ्यांनी उपलब्ध करून द्या. रात्री मराठवाड्याच्या उत्तर भागात आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे, कोकणात पावसाची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण सर्वदूर पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हे वातावरण थोडं मराठवाडा आणि विदर्भाकडे किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात केंद्रित होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे.
17 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसाचं वातावरण आहे आणि पावसाचा पट्टा हा नांदेड, लातूर, बीड, परभणी, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक असा आहे. त्यामुळे या पट्ट्यात पाऊस अधिक होईल असं दिसतंय. कोकणात पाऊस होईल, विदर्भातही पाऊस होण्याची शक्यता आहे. एकूणच अरबी समुद्रातून खेचले गेलेले वारे आणि बंगालच्या उपसागरातून येत असलेला कमी दाब या दोघांच्या ट्रपमुळे महाराष्ट्रात काही भागात मुसळधार पाऊस 18 तारखेला असणं अपेक्षित आहे. काही भागात पूर्वेकडून पाऊस आल्याचा भास होईल. चक्राकार वारे महाराष्ट्रावर सक्रिय राहतील. उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागातही मोठे पाऊस होऊ शकतात. 19 तारखेलाही आपण बघतो की मोठं वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल अशा प्रकारे असणार आहे. हा मराठवाड्याचा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार आहे. कमी दाबाचा प्रभाव जो आहे तो मुख्यत्वे करून आपल्याला या ठिकाणी विदर्भाच्या काही भागात दिसतोय. या ठिकाणी 1000 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे. 20 तारखेपासून कोकणात पावसाचा जोर असेल, परंतु उर्वरित महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम सरींची शक्यता राहील. 21ला पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडे असेल. 22 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तर भागात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. 23 तारखेला हे वातावरण उत्तरेला सरकतंय. 24 तारखेला पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर कोकणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 25लाही महाराष्ट्रात मान्सून सरींची शक्यता आहे. 26लाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मान्सून सरींची शक्यता आहे. 27लाही महाराष्ट्रात मान्सून सरी असतील, परंतु 28 नंतर थोडा पाऊस विश्रांती घेईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.